आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खोपोलीत घरकाम करणाऱ्या महिलांना महे- महेंद्र थोरवे फाऊंडेशन व कुलदीपक शेंडे यांच्या सहकार्यातून दिवाळी भेट, स्वामिनी महिला प्रतिष्ठानचा उपक्रम. घरकाम करणाऱ्या महिलांना कोणतेही बोनस मिळत नसते, ते आपल्या घरखर्चातून दिवाळी सण करतात. ही अति महत्त्वाची समस्या लक्षात घेऊन स्वामिनी प्रतिष्ठानच्या संकल्पनेतून आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन आणि कुलदीपक शेंडे यांच्या सहकार्यातून घरकाम करणाऱ्या सहाशेहून अधिक महिलांना रवा, मैदा आणि साखरेचं वाटप करण्यात आलं आहे. या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, राजू गायकवाड, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, महिला संघटिका प्रिया जाधव, शिवसेनेचे दिनेश थोरवे, राहुल गायकवाड, अनिल मिंडे, गणेश खानविलकर, सचिन किरवे, रुपेश देशमुख, नाना मोरे, अमित फाले, कल्पेश लोवंशी, महिला आघाडीच्या मेघा वाडकर, सोनिया रुपवते, इंदू पाटील तसेच स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कांचन जाधव, उपाध्यक्षा शीतल ढोकळे आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. घरची परिस्थिती हालाकीची असल्यावर महिला घरचा उंबरठा ओलांडून काम करण्यासाठी जातात, त्यांचा आपण सन्मान केला पाहिजे. घरकाम करणाऱ्या महिलांच्या कुटुंबियांसाठी आरोग्य योजना राबवली पाहिजे, असंही पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले आहे.
खरं तर कसं आहे की स्वामिनी महिला प्रतिष्ठान आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या फाउंडेशनतर्फे जो काय कार्यक्रम होत असतो हा दरवर्षी मला वाटतं चार पाच वर्ष दिवाळीच्या आधी कार्यक्रम होत असतो. यांच्याकडून एक चांगल्या प्रकारची भेटवस्तू दरवेळेला दिवाळी फराळ किंवा बाकी वस्तू दिलेल्या जातात त्यांना त्या तर त्या ह्याचं जो योगदान आहे की ज्या कष्टकरी महिला आहेत की ज्या काबाड कष्ट करतात आपल्या पूर्ण ह्याच्यामध्ये आणि समाजाचा एक महत्त्वाचा घटक मानला जातो, तर त्यांना एक काहीतरी दिवाळीची भेट खुशीची आपण द्यावी अशी संकल्पना कांचनताईंनी सुद्धा मांडलेली आणि आमदार साहेबांनी सुद्धा मांडलेली. तर त्या माध्यमातून आम्ही सर्व पदाधिकारी असेल किंवा आम्ही त्यांना पूर्णपणे सहकार्य केलं. परंतु ह्या गोष्टी तर होतच राहतील, भविष्यात आपल्या भेटवस्तू ऋणानुबंध वाढतच जातील अशा महिलांसाठी. पण प्रामुख्याने माझी मनापासून इच्छा आहे की अशा महिलांच्या साठी त्या प्रचंड काबाड कष्ट करत असतात, त्यांचं आरोग्यासाठी त्यांच्याकडे लक्ष देण्याचा टाईम नसतो. पाच पाच दहा दहा किलोमीटर चालत येऊन काम करत असतात, परत रात्री घरी जात असतात, धुणी भांडी करत असतात, परत घरातलं काम करत असतात, मुलाबाळांचं परत शिक्षण याचं सर्व प्रेशर त्यांच्याकडे असतो. त्यामुळे त्यांच्यावर पूर्ण आरोग्यावर त्यांच्यावर ताण आलेला असतो. तर या माध्यमातून त्यांना महात्मा ज्योतिबा फुले किंवा अजून जनधन जन आरोग्य कुठली योजना आहे त्या माध्यमातून त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना चांगल्या प्रकारचा विमा किंवा हेल्थ इन्शुरन्स देण्याचं कल माझा स्वतःचा राहणार आहे. त्या बाबतीत थोडंसं आमचं नियोजन चालू आहे, परंतु नियोजन चांगलं करायचं आहे, त्यामुळे थोडासा टाईम लागतोय. तर शासनामार्फत किंवा इंडिव्हिज्युअल कुठल्या मार्फत त्या महिलांना सर्वांना कुठल्या योग्य प्रकारे आरोग्य विमा देता येईल का, याच्याकडे आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत आहोत.